थंडीच्या दिवसामध्ये बाजरी खाल्लेली खूप गुणकारी असते, म्हणून मी आज तुमच्याबरोबर शेअर करत आहे बाजरा मेथीचा ब्रेकफास्ट. खूप सोपी आणि झटपट रेसिपी आहे, लहान मुलांचीही आवडता पदार्थ आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणार आहे आपल्याला ताजी ताजी हिरवीगार मेथी. पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. थंडीत मेथी खाल्लेली चांगली, मेथीमध्ये उष्णता असते. तर आता आपण इथे मेथी चिरून घेऊया. बारीक अशी मेथी चिरून घ्यायची आहे. मी इथे खलबत्ताचा वापर करते. लसूण दहा पाकळ्या, आलं चार पाच तुकडे, त्याचबरोबर धनिया एक चमचा, हे बारीक कुटून घ्यायचं आहे. खलबत्तामध्ये कुटल्यामुळे त्याची टेस्ट अजूनच छान येते. तुम्ही ते मिक्सरचा पण वापर करू शकता. आता एका बाउलमध्ये बाजरीचं पीठ दोन वाटी घाला, बारीक चिरलेली मेथी घाला, त्यानंतर कोथिंबीर घाला बारीक चिरून व आलं लसूण जे आपण कुटलं होतं ते घाला, चिल्ली फ्लेक्स एक चमचा, तीळ दोन चमचे घाला, जिरा एक चमचा घाला, हळद पाव चमचा घाला, लाल तिखट एक चमचा व त्याचबरोबर ओवा हातावरती थोडासा चोळून त्याच्यामध्ये घाला. हातावर चोळल्यामुळे खाताना ओव्याची टेस्ट छान लागते. मीठ एक चमचा घाला, पाणी दोन वाटी घालून हे सर्व जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून घ्या. इथे आपल्याला व्यवस्थित असे घट्ट बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पाच मिनटं झाकून ठेवा. पाच मिनटं झाले आहेत, पीठ थोडं भिजलं आहे. आता आपण हे बनवायला घेऊया. गॅस पेटवून त्याच्यावरती मी इथे लोखंडाचा तवा वापरत आहे. तुम्ही ते नॉनस्टिक तवा वापरला तरी चालेल. एक चमचा तेल घालून त्याच्यावरती बॅटर व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे त्या पद्धतीने पसरवून घ्या. ही रेसिपी बनवायला सोपी आणि झटपट अशी होणारी आहे. तुम्ही तुमच्या मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा ही रेसिपी बनवून देऊ शकता. मुलं आवडीने खातात. आता याच्यावरती थोडेसे तीळ घालून दोन्ही साईडून खमंग असे मस्त असे भाजून घ्या. हे पहा, बाजरा मेथीचा ब्रेकफास्ट इथे बनवून रेडी आहे. खूप छान मस्त अशी बनवून रेडी आहे. मी तुम्हाला इथे तोडून दाखवते. अगदी मऊ सॉफ्ट आणि खायलासुद्धा खुशखुशीत असे लागतात. दह्यासोबत खावा किंवा बटाट्याची भाजी असेल त्याच्यासोबत खावा. मस्त अशी ही रेसिपी आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. Bye bye.